स्कूल ऑफ ब्रिलियंट राळेगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन. शिवाजी बहुउद्देशीय विकास संस्था संचालित स्कूल ऑफ ब्रिलियंट राळेगाव येथे एक दिवसीय वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राळेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष जानरावजी गिरी तसेच राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम म्हेत्रे, गट शिक्षण अधिकारी राजू काकडे तसेच संस्थेचे अध्यक्ष पेंटना चिप्पावार, शौकत अली, रमेश चिप्पावार, अनवर अली हे लाभले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून प्रदीप ठुणे, धनंजय सेगेकर, राजेंद्र नागतुरे, संजय पोपट, पारस वर्मा, मनोज मानकर व संजय घिया हे होते. कार्यक्रमात नर्सरी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शाळेच्या परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी LEHAR'The wave of change, बदलाची लाट या संकल्पनेवर आधारित स्नेह संमेलनाचा कार्यक्रम प्रांगणात सादर करण्यात आला. हे स्नेहसंमेलन केवळ नाट्य, नृत्य यांचा आविष्कार न राहता ते विचारांचे संमेलन बनले आहे. हे संमेलन अंतर्मुख करणारे होते असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक अनवर अली, रमेश चिप्पावार, मनीषा पोटे यांनी योगाचे मार्गदर्शन केले. तसेच शिक्षक वृंद कुलदीप वाघमारे, सतीश काकडे, महेश दैवलकर, कनिष्ठ लिपिक गणेश आडे, अमर बातुलवार इत्यादींचे सहकार्य लाभले. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, राळेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.